नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपट सृष्टीतील सुप्रसिद्ध अभिनेते म्हणून सुनील तावडे यांना ओळखलं जातं. दरम्यान सुनील तावडे यांच्या पावलावर पाऊल ठेवत त्यांचा मुलगा शुभंकर तावडे हा देखील अभिनय विश्वामध्ये सक्रिय आहे. मात्र सध्या सुनील तावडे यांचा मुलगा शुभंकर तावडे हा एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेमध्ये आहे. कारण मित्रांनो, शुभंकरने प्रेमाची कबुली दिली असून तो लवकरच लग्नबंधनात अडकणार असल्याची ही चर्चा सुरू आहे. अभिनेते सुनील तावडे यांचा मुलगा शुभंकर याने नुकताच सोशल मीडियावर एक फोटो शेअर करत प्रेमाची कबुली दिली आहे. त्याने त्याच्या गर्लफ्रेंड सोबतचा फोटो शेअर करत चाहत्यांना चकित केले आहे. त्याच्या होणाऱ्या पत्नीचे नाव समीक्षा टक्के असे असून ती लोकप्रिय सोशल मीडिया इन्स्पॉलर आहे. शुभंकरने तिच्यासोबतचा फोटो शेअर करत कॅप्शनमध्ये लिहिलं आहे, तू आहेस जेव्हा आनंद सांत्वनाची जागा घेतं. समीक्षा सोशल मीडियावर कॉमेडी आणि लाईफस्टाईल, फॅशन आणि स्पोर्ट या विषयांवर वेगवेगळ्या व्हिडिओ शेअर करत असते. तसेच ती एक उत्कृष्ट क्रिकेट खेळाडू देखील आहे. त्यामुळे शुभंकरच्या या पोस्टवर आता चाहते आणि कलाकार मंडळीही त्याला शुभेच्छा आणि अभिनंदनाचा वर्षाव करत आहेत.